नमस्कार. अचानकपणे निरूपाने मीरावर जी काही जबरदस्ती केलेली असते ती तिथे असलेल्या आजीला अजिबातच पटलेली नसते. आजी निरूपाला म्हणत असते, निरूपा, लायकी सोडून वागू नकोस, विसरतेस का मीही इथे आहे. त्यावर निरूपा म्हणत असते, सासूबाई काय चुकीचं वागते मी? या मीराच्या अंगावर जे काही दागिने आहेत ना ते आम्हीच दिले आहेत, त्यामुळे तिचा या दागिन्यांवर काही अधिकार नाही आहे. तिने तिच्या माहेराहून काही आणलेलं नाही आहे, त्यामुळे तिने गपगुमान आपलं ऐकलं पाहिजे. त्यावर आजी म्हणत असते, आपलं की तुझं? त्यावर निरूपा म्हणत असते, हो माझंच, कारण मी तिची सासू आहे. त्यावर आता आजी म्हणत असते, मग त्या दृष्टीने मीही तुझी सासूच आहे ना? तू जर माझ्या मीराचे दागिने तिच्या अंगावरून उतरवणार असशील ना तर लक्षात ठेव, मी तुला नकार देणार नाही किंवा थांबवणार सुद्धा नाही. पण जर असं घडणारच असेल तर मी देखील तुझ्या आणि तुझ्या सुन्याचे म्हणजेच देविकाच्या अंगावरील दागिने माझ्याकडे मागून घेते, कारण हे तुम्ही माहेराहून आणलेले नाही आहात, तर आम्हीच चढवलेले आहेत. त्यावर लगेचच आता निरूपाला देविका म्हणत असते, अहो आई काय करताय हे? त्या मीराच्या अंगावरचे दागिने राहू दे, नाहीतर आपल्या अंगावरचे दागिने उतरतील. त्यावर निरूपा म्हणत असते, देविका तू घाबरू नकोस, सासूबाई असं काही करणार नाहीत, त्या फक्त बोलतात. त्यावर आजी म्हणत असते, अच्छा म्हणजे मी फक्त बोलते असं तू तुझ्या सुनेला समजावून सांगतेस काय? चल चल पटकन दागिने काढ. मीरा तूही सगळे दागिने तुझ्या सासूकडे the less ना? चल चल निरूपा पटकन तुझे, देविकाचे आणि मीराचे तिघांचेही दागिने माझ्या हातात द्या पटकन. आता नाईलाजास्तव निरूपाला हे दागिने सासूबाईंच्या हातात द्यावे लागतात. आणि लगेचच आता देविका म्हणत असते, पाहिलं आई, नको त्या परिस्थितीला सामना करावा लागतोय आपल्याला, तुमच्यामुळे माझेही दागिने गेले. त्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बस, असं काही होईल असं वाटलं नव्हतं मला. त्यावर आता आजी म्हणत असते, आता माझी मीरा या घरात कोणतंही काम करणार नाही, कारण तुम्ही तिला काडीचीही किंमत देत नाही. आतापासून या घरातील सगळी कामं तुम्ही दोघींनी करायची. त्यावर देविका म्हणत असते, ओ आजी मला यातलं काहीच येत नाही. त्यावर आता थेट आजी म्हणत असते, ठीक आहे, हरकत नाही, तुला काही दिवसांची सूट असेल, जोपर्यंत तुझी सासू तुला सगळं काही शिकवत नाही तोपर्यंत.
पण तू तिला हात लावायचा म्हणजे प्रत्येक कामात मदत करायची. म्हणजे ऐंशी टक्के भार आता सगळ्या गायकवाडांचा निरूपावर असणार आहे. निरूपा, कळतंय ना तुला? संपूर्ण जेवण, घराची साफसफाई अगदी तुलाच करायचं आहे. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, अहो सासूबाई काय चाललंय तुमचं? तुम्हाला काय खेळ वाटतो का? अहो या वयामध्ये हे सगळं मी करायचं, हे दिवस पाहण्यासाठी म्हणून मी का आणले या सुनांना घरात? त्यावर सासूबाई म्हणजेच आजी म्हणत असते, हो ना, एवढं कळतंय ना, मग एवढी म्हातारी झालीस तरीही तुझ्या अंगातील रग काही कमी झाली नाही. जशी मस्ती आधी तुझ्या अंगात होती ना, हळूहळू कमी व्हायला हवी होती, पण ती तर जास्तच झाली आहे. तुझी मस्ती उतरवण्यासाठी मला इथे यावं लागतं, नाहीतर मी माझ्या गावी एकदम सुखात राहते. काय सुद्धा बरोबर बोलते ना मी? त्यावर लगेचच आता सुधाकर म्हणत असतात, आई तू कधी चुकीचं बोलतच नाही. आणि अशातच आता निरूपा थेट स्वतःच्या नवऱ्याकडे रागाने पाहते. त्यावर सुधाकर म्हणत असतो, निरूपा तुला किती वेळा सांगितलं आहे नीट वाग नीट वाग, पण प्रत्येक वेळेला तुला मीराच्या किंवा इतर कोणाच्या वाकड्यातच जायला आवडतं. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, कळलं कळलं मला तुम्हा दोघांना काय म्हणायचं आहे. तुम्ही दोघं तर आधीपासूनच माझ्या विरोधात होतात, पण आताही तुम्ही अजून असेच करताय, मला नाही पटत. त्यावर सासूबाईंनी थेट म्हणजेच आजीबाईंनी निरूपाला म्हटलेलं असतं, जर यापुढे तू मीराला अजिबातच त्रास देणार नसशील ना तरच आणि तरच तुला या घरात काही काम न करण्याची मुभा मिळेल. त्यावर निरूपा म्हणत असते, सासूबाई ठीक आहे, पण शेवटी या मीराला आपण फुकट का दागिने द्यायचे? काही ना काही माहेराहून आणणं गरजेचं होतं ना, असं प्रत्येकाच्या हे असतंच ना. त्यावर आता थेट आजी म्हणत असते, हे बघ, जर नव्हती त्यांच्या घरातली परिस्थिती तर मला सांग, तू काय जबरदस्तीने त्यांच्या घराचा जमीन किंवा घर विकून घेणार आहेस का? हीच का तुझी माणुसकी? त्यावर निरूपा म्हणत असते, जाऊ दे, मला काही बोलायचंच नाही. आणि निरूपा तिथून आपल्या बेडरूममध्ये जात असते. त्यावेळेला देविका म्हणत असते, अहो आई थांबा, कुठे निघालात? आजींकडनं माझे दागिने तर घेऊन द्या. त्यावर निरूपा म्हणत असते, गप्प बस, दागिने दागिने करतेस, तुझ्यामुळे माझेही दागिने गेले. त्यावर आता देविका म्हणत असते, अहो आई माझ्यामुळे कसे काय? सुरुवात तर तुम्ही केली, मी एक शब्दही बोलले नाही. त्यावर देविकाला निरूपा म्हणत असते, तेच तर, एखादा शब्द बोलली असतेस ना तर आपलं वजन वाढलं असतं आणि तिथे आपल्या बाजूने कोणी ना कोणी उभं राहिलं असतं. त्यावर आता देविका म्हणत असते, तुम्हाला नेमकं कोण म्हणायचं आहे? ती रिया, ती रिया आपल्या बाजूने कधीच उभी राहू शकत नाही, कारण ती या मीराची चमची आहे.
हे वाक्य ऐकल्यावर आजी म्हणत असते, ए देविका, अजूनही तुझ्या अंगातली मस्ती उतरलेली नाहीये. एक काम कर, तुझ्या सासूबाईला जाऊ दे बेडरूममध्ये. एक काम कर, आत्ताच्या आत्ता संपूर्ण रूमला पोछा लगाव, पोछा. हे वाक्य ऐकल्यावर देविका म्हणत असते, आजी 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 असं नको काय करू तुम्ही. आणि लगेचच आता देविका आजीसमोर हात जोडत असते. त्यावेळेला मीरा म्हणत असते, आजी जाऊ दे, एवढं सगळं एकटीच्या देविकाच्या अंगावर नको टाकू तुम्ही, मी करते ना थोडं थोडं, सगळं आपण मिळून केलं तर कसं चांगलं फटाफट होईल. त्यावर आजी म्हणत असते, पाहिलंच का निरूपा, म्हणजे एवढी शिक्षा तुम्हा सगळ्यांना करूनही या मीराला त्याचं वाईट वाटतं, यालाच म्हणतात माणुसकी. आणि तुम्ही तिच्या विरोधात नेहमीच काही ना काही षडयंत्र करत असता. त्यावर लगेचच आता निरूपा पुटपुटते, या मीराला तर प्रत्येक वेळेला स्वतःचा तुणतुणं वाजवण्याची घाणेरडी सवय आहे. आणि अशातच आता देविका म्हणत असते, आजी मी तयार आहे, मी वाटेल ते काम करायला तयार आहे, पण माझे दागिने द्या ना. त्यावर मात्र आजी म्हणत असते, हे बघ, तुझे दागिने माझ्याकडे ठेवून मला काय ते मिरवायचे नाही आहेत, ते तुझं स्त्रीधन आहे, मी तुला परत करेन, पण त्याआधी तुला एक काम करावं लागेल, ते म्हणजे खास करून मीराशी चांगलं वागावं लागेल, आणि तेही खोटं खोटं नाही, चांगलं चांगलं. जर दोघींनी मिळून या घरात चांगलं राहिलात तर मला आनंदच असेल, पण जर मला कळलं की उद्या तू तुझ्या सासूच्या पायावर पाय ठेवणार असशील तर मात्र मला पुन्हा एकदा तुझी जागा तुला दाखवून द्यावी लागणार आहे. त्यावर लगेचच आता मीराला शेवटी देविका म्हणत असते, Meera I am so sorry, आत्तापर्यंत मी तुझ्याशी जे काही वागले त्याची मी माफी मागत आहे. आणि अशातच आता थेट सगळं काही नीट होत असताना शेवटी मीराने स्पष्टपणे सगळ्यांना म्हटलेलं असतं, कोणाला काही काळजी करायची गरज नाही आहे, आजी आपल्या खूप चांगल्या आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.